उद्धव ठाकरेंनी शिवसेना भवनामध्ये तिरंगा फडकवलेला आहे. यावेळी त्यांच्यासोबत आदित्य ठाकरे आणि रश्मी ठाकरे या देखील उपस्थित होत्या. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी शिवसेना भवनामध्ये तिरंगा फडकवलेला आहे. ध्वजारोहणाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. अनेक नेते पदाधिकारी देखील यावेळी उपस्थित होते. यावेळी रश्मी ठाकरे या उद्धव ठाकरे यांच्या पत्नी उपस्थित होत्या. त्यासोबतच आदित्य ठाकरे देखील या ठिकाणी आपण पाहू शकतोय. उद्धव ठाकरेंनी हा तिरंगा फडकवलेला आहे. शिवसेना भवनावर हा ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. शिवसेना भवनातील ही दृश्य तुम्ही पाहू शकताय. या ठिकाणी ध्वजारोहण करण्यात आलेलं आहे. देशभरात आज स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात येतोय. दिल्लीतही लाल किल्ल्यावरती पंतप्रधानांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. त्यानंतर महाराष्ट्रातही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि उद्धव ठाकरे यांनी देखील ध्वजारोहण केलेलं आहे.